मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे निमसोडच्या मैदानात. आज पाहूया कोणकोणते बैल आलेत आणि कोणकोणते पैरे आहेत. नमस्कार, कुठनं आलाय?
वाटेगाव.
वाटेगाव, कासेगाव वाटेगाव.
हा.
आज कुठली बैल आणली?
सर्जा आणि बादल. बादल.
कुठली ही? सर्जा आणि बादल. अलीकडच्याचं काय नाव आहे त्या? सर्जा. आणि पलीकडचा? फायनल झाले ती का नाही आधी? आधी झाले का नाही त्यांचं फायनल?
झाले की.
झालंय?
झाले.
कुठलं झालंय?
तिकडचंच, वजारड्याच.
वजारड्याचं. ही जोडी पाहिलेली?
नाही नाही.
मग?
त्याचा पायरा वेगळा आहे आणि त्याचा वेगळा आहे.
हां. आज कुठला आहे पायरा?
त्याचा पायरा इथलाच आहे, कुठला मला बी नाही माहित.
होय.
गावातलाच आहे पायरा.
चालतंय. कुठल्या गावचं आहे? फलटण टाकावाडी. काय नाव आहे त्याचं? लक्षा. आज कुणाचा पाहणार आहे लक्षा? कुठं आहे ती नियोजनाचा बादशाह? हे आहे ती होय. आज कोणासंग केले नियोजन?
आज ते मायणीला दिला पाहिजे, वरुण पाटील मायणीचा ते किस्मत.
किस्मतला दिला, मग तो पण चांगला पळतोय की.
चांगला पळतो किस्मत.
होय. किती झालं फायनल बैलाचं आत्तापर्यंत?
दोन झाले की.
दोन झालं. उजवीला पळतोय?
नाही, दोन्ही खांदी बैल पळतो, पण आपण उजूनच हाणतो बैला.
दोन्ही खांदी पळतोय?
दोन्ही खांदी.
चांगला पळतोय मी.
बैल पब्लिकनं पळतो चांगला.
होय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आज कुणाचं नियोजन केलंय?
आज गबनिकीचा राजा.
पाहायला मोठं नियोजन केलंय आज. बैल पहिला पण ज्यावेळेस पळायचा का नाही, नंबरात पळायचा. बैलानं पुन्हा एकदा तीच पावर आणि त्याच फोर्सात आता पळायला लागला आहे का नाही? कारण एखादा जातीचा आणि जातीमध्ये बैल म्हणलं ना तर तो कायम पळणार आहे का नाही? जरी मध्ये थांबला कुठल्या कारणानं तर परत आता पूर्ण स्पीडनं पळतोय आहे का नाही?
स्पीड लागतो.
आणि त्यानं दाखवले की बाबा जर बैल जर पळायला लागला तर परत पैरकरी येते ती आणि टॉपचं पैरं भेटते ती. आता अडचणच नसेल काय?
नाही, आता नाही काय.
आहे का नाही? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जुळेवाडीकरांचा राजा पण मैदानात दाखल झाला. नमस्कार, आज कसं नियोजन केलं?
गावचाच बैल.
गावचं आहे. आज गावच्याच बैलावर कसं काय?
लय दिवस झालं मागं लागलेलं, आदत असल्यापासून.
हां.
झालं त्या दिवशी नियोजन.
होय. आज कुठल्या खांदी पाहणार मग?
बैल उजव्या खांदी पहा.
उजव्या. किती फायनल झालं हो राजाचं आत्तापर्यंत अंदाजे?
ती 40-50 झाले असतील.
40-50 झाल्या ना?
कसं स्पीड आहे त्याचं? खाली आहे का पुढं आहे?
काय खाली वर तेवढंच स्पीड आहे.
होय.
स्पीडला काय कमी नाही.
मग आज मैत्री खाती बदलीला आहे ना?
हो, मैत्री खाते गाडी पळेल, तो पण बैल पळतो चांगला.
चालतंय, शुभेच्छा.
Thank you.
ह्याचा रायबान आहे होय. ह्यो कुठल्या गावचा रायबान आहे? हा, गर्निकीचा आहे होय. आज कुणा संग पाहणार आहे?
आज वाटेगावचा बैल आहे.
वाटेगावचा आहे. बैलाचं नाव?
बैलाचं नाव एवढं काय माहीत नाही, शेटणी केलाय पायरा.
हां, कुठल्या खांदी पळतोय हो तो?
दोन्ही खाली पाहिजे,
दोन्ही खांदी. मग पायऱ्याला नसेल अडचणीत.
दोन्ही खाली नाही, अडचण नाही येत काय.
होय. फायनल झालं का हो त्याचं?
फायनल 5-6 फायनल आहे की.
5-6 झाले ती. कुठलं कुठलं?
वांगेल झाले, पण बनपुरी खरसुंडीपाशी बनपुरी झालं,
हां, होय.
लेंगरेत एक झालं.
चांगलं पळतंय मग, आहे का ना?
चांगलं पडलं.
शुभेच्छा तुम्हाला. हो, नाव? जपान होय. ह्यो कुठल्या गावचा जपान? वाळूचा जपान होय. आज कुणा संग पळणार आहे?
आज इथल्याच बायलावर पळणार. काय नाव त्याचं?
निमसोडचाच आहे होय.
हा,
होय. किती वय आहे हो बैलाचं?
8-9 वर्षाचा.
8-9 वर्षाचा आहे. वय झालंय मग बैलाचा. मग फायनल भरपूर झाला असतील बैलाचं.
फायनल मोठ्या मोठ्या मैदानात राहिलाय सगळ्या.
मोठ्या मोठ्या राहिलाय. कुठल्या खांदी पळतोय?
सोनेऱ्या दुई खांदे.
दुई खांदी. कुठल्या कुठल्या राहिला?
सोनेऱ्याला राहिलाय, परत कोठी, नंतर आपलं माहुली, बऱ्याच मैदानात राहिलाय.
हां हां, चालतं. शुभेच्छा तुम्हाला.
लेंगरे.
राजा कुठल्या गावचा?
भूषणगड.
भूषणगडचा होय. आज कुणा संग पाहणार आहे राजा?
निवास.
ह्या बैला संग होय. कुणी केलंय नियोजन?
नियोजन हे सचिन ड्रायव्हरनच केलं.
होय. तुम्ही केलंय होय नियोजन?
हो, मॅच केलं.
होय. कुठल्या खांदी पळतंय ही वासरू?
हे दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे आहे. मग ही गाडी आधी पाहिलेली का?
नाही पळाले, आजच केलं.
आजच केलंय नियोजन. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठून आलाय?
लाटे बारामती.
होय.
हो, बॉम्ब.
काय नाव ह्याचं? बॉम्बू. आज कोणा संग पाहणार आहे?
नाही माहिती, इजूभाऊंनी केलंय.
इजू भाऊनी केले.
हो, दुई खान पण उजवीने पळवतो आम्ही, उजवीने जास्त स्पीड आहे.
कुठल्या खांदी पळतोय ह्यो? उजवीने जास्त स्पीड आहे. किती झालं फायनल त्याचं?
त्याचे फायनल बरेच आहे ते,
तरी किती अंदाजे?
एक 15-20.
होय. कुठल्या कुठल्या
बऱ्याच चांगले चांगले, 1 नंबर 2 नंबरचे.
केले ते?
हो.
चांगला पळतोय मग, आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठून आलाय? ह्याचं काय नाव? पळस मंडळचा लक्ष होय.
कुणा सांगा आज लक्ष पाहणार आहे?
74 74 नखऱ्या जलसागरवाला.
होय, कुणी केलं नियोजन?
नियोजन आम्हीच केलं.
तुम्हीच केलंय?
हां.
फायनल झाली ती गाव त्याचं?
34 फायनल बैलाचं चालू सीझनचं.
कुठलं कुठलं?
तर गुरसाळ्याचं हे गुरसाळे, भोसरे, सांग उड्यान की.
हां हां. कुठल्या खांदी पळतोय हो?
दोन्ही खांदी पब्लिकला पोहतो, डावीनं पोहतो, उजवीनं पोहतो.
आयला पायऱ्याला काय अडचण नसेल मग, कारण पब्लिकचं बैल आत्ता कमी आहे ती, आहे का ना?
पायऱ्याला नाही काय अडचण. पब्लिक 34, हा चालू सीझन 34 फायनल बैलाचं.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. चवडीची रायफल मैदानात दाखल झाली. आज लय नाटावलाय है का ना? आज कुणा संग नियोजन लावलंय?
सुंदर.
मागडे त्यांचा मोठं नियोजन केलंय. ही गाडी आधी पळालेली?
कर्जत.
हां, किती नंबर झालेला?
3 नंबर झाला.
3 नंबर. लय स्पीड लागते वाटतं ह्या गाडीला, है का ना? बैल आता सारखा गुलालात आहे, बाहेर काढला की नाराज नाही, एखादं मैदान सोडलं तर सारखं आहे, है का ना?
हाय हाय. नाही नाराज नाही. हाय हाय.
बैलाला तोंडाला लय स्पीड आहे, है का ना?
हो, निकालाचा बादशाह आहे तो.
निकालला दिसला की बैल लय पळतो जोरात, है का ना? आज फ्रेश आहे, है का ना?
हा फ्रेश आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे बाबा ह्याचं? देवा. कुठल्या गावचा? भूषणगडचा. होय.
संकट मोरे वाण्याच्या वाडीचा रणवीर.
आज कुणा संग पाहणार आहे? वानेवाडीचा रणवीर. आधी पाहिली का ही गाडी?
नाही पाहिलं, पहिल्यांदा.
नाही पळाली, पहिल्यांदाच आहे. होय. कुठल्या खांदी पळतोय आपला बैल?
दुई खांदी बाहेर
दुई खांदी, बाहेर नाही का आत ना?
बाहेर
किती फायनल झालं आत्तापर्यंत?
नाही आता पण गुलाल नाही झाले.
नाही होय. होय, पायरा झाला नाही का अजून?
नाही झाला गट असं 2 नंबर गट काढायचा, सेमीला मार खायचा.
होय,
प्रत्येक मैदानात गट तरी काढतोय आम्ही, पण सेमीला आम्ही
पायरा भेटल्यावर फायनलला राहणार.
100%.
होय, तोंडाला स्पीड आहे का?
हाय चांगलं नियोजन केलंय. खालनं सेम, खालनं वर.
कडपर्यंत. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
काल सचिव.
नमस्कार, कुठल्या गावानं आला? याचं काय नाव आहे?
बाल्या.
भाल्या का? भाल्याचं फायनल झालेलं दिसते ती.
नाना पिसी पटरवाडी कबुली शिरवळ.
होय, शेवटचा कुठला फायनल झाला ह्यो?
काल इथे परवा दिवशी वडगाव.
वडगावात झालाय परवा दिवशी. किती नंबर झाला?
दोन.
हायला मग टॉपमध्ये पळतोय बैल. शिंगाला काय झालं हो त्याच्या?
पळशीत पडलेला.
परिस्थिती पडलेला. आज कुणाचं नियोजन केलंय?
शिरसवडीचा चंद काय चंदर चंदर.
चंदर. होय, हे आपला डावीनं आज पाहणार का?
दोन्ही खांदी यार.
ह्यो दोन्ही खांदी, मग काय अडचणच नाही, है का ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घोटचा सर्जा दाखल झालाय. शेठ नमस्कार,
नमस्कार.
आज कसं नियोजन आहे?
आहे नियोजन आहे बारीक आहे.
हा होय, शेटनी केलंय.
शेटने केलंय नियोजन.
भरपूर गुलाल झाला आता. किती वेळ आता झालं हो त्याचं?
आणि.
अडीच झाले. कमी दिवसात जास्त गुलाल झालाय ना.
तोंडाला लय स्पीड आहे. कुठल्या बैलासंग टाका आहे का नाही, पुढं आला की वाऱ्यागतच गती.
निकाल घेणार.
निकाल घेणार हा? लय कमी दिवसात फेमस झाला.
आलं बघा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, कुठून आला?
नमस्कार. शकपळ.
होय, काय नाव त्याचं?
भारत.
भारत. आज कुणा संग पाहणार आहे भारत?
भारत आज पायरा काय माहित नाही आम्हाला.
पायरा नाही माहीत.
ना.
कुठल्या खांदी पळतोय?
दुई खांदे.
बाहेर नाही का आत ना?
आत ना.
आत नव्हे.
दुई खांद्या.
किती फायनल झालं आत्तापर्यंत?
फायनल तीन बय फायनल झाले.
तीन झालं.
हा.
कुठलं कुठलं?
आमच्याकडं माढा केसरी एक.
हां.
परत आमच्याच भागात झाले तो.
होय, चाल.
हा.
काय नाव आहे याचं?
सुंदर आहे.
सुंदर.
काल्याचा सुंदर.
काल्याचा सुंदर. होय. आज कोणा संग सुंदर पाहणार आहे?
हे कोणी सांगताय ना.
हा, शाहीर. कुठला हो शाहीर? होय. कुठल्या खांदी पोहतोय बैल आपला? होय, सायदात ते असेल हा, आहे का नाही? वय झालंय बैलाचं. फायनल किती झालं आत्तापर्यंत? 10-15 झालं का? चाल. काय नाव ह्याचं? सुंदर. होय. कुठल्या गावचा? महाराज आहे. होय. ह्यो कुठल्या गावचा? काल्याचाच आहे. आज कुणा पाहणार? आदत वासरू आहे. कुणाच हो?
भूषणगड म्हणला.
भूषणगड. कुठल्या खांदी पळतोय?
ड्रायव्हर सांबा ड्रायव्हर म्हणून माहिती त्यांचं.
हां, डावीने पळतोय. होय. कशी आहे गती? सुट्टीला आहे का?
खाल नाही गती फुलं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आता काय माऊली ना? तो कुठल्या गावचा माऊली? वडूजचा माऊली. होय. आज कुणा संग पाहणार आहे?
गांधीनगरचा वीरा.
गांधीनगरचा वीर आहे.
हा.
कुणी केले नियोजन?
नियोजन आम्हीच केलं.
होय.
हा.
कुठल्या खांदी?
हा, उजवीनं बोलतो.
ह्यो उजवीनं आणि तो डावीनं. होय.
हा, तो डावीनं.
आधी पाहिली का ही गाडी?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे.
हो.
किती बैलाचा फायनल झाला आत्तापर्यंत?
म्हणजे एक पाच सहा फायनल झाले ती.
पाच सहा झाली ती.
हो.
कुठलं कुठलं?
ह्याला झालंय आपलं वाकेश्वरला ओपनला राहिला होता आदत होता, पिंपरीत राहिलाय, परत ह्याच्यात बोसरात राहिलाय, नेवरीत राहिलाय.
होय. हां, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आला होय?
आलंय की.
गोनशीचा बुलेट आणलाय ना?
हो.
आज कुणा संग?
आज इथला केरळ वांगेचा बुलेट आहे.
होय. कोणी केलं नियोजन? ड्रायव्हरने केले काय?
हो, गोदा ड्रायव्हर.
होय. आज रावडील नाही आणला?
नाही आणला राहुल.
होय, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय.
बाय नमस्कार. सुंदरला आला घेऊन?
हो.
किती वाजता हल्ल्याला?
5 वाजता.
5 वाजता हल्ल्याला. इथं कितीला पोचला?
तर आत्ता पोहोचले 10 मिनटं.
होय. कसं नियोजन करता हो सकाळच्या याच्या आधी?
नियोजन काय आपलं ठरलेलं असतं प्रत्येक वेळेस.
होय.
आदल्या दिवशी नियोजन करतो सगळं.
हां. बैलाचं किती वय झालं आत्ता?
8 वर्ष.
8 वर्ष ना. बैलाचं शरीर वगैरे अजून हाय असं आहे.
हो.
है का ना? पावर बघा की त्याची, त्याच्यामुळेच महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
हो.
बघायला त्याला आज लय गर्दी होईल, लय दिवसात ना आला.
हो.
आज कोणासंग पाहणार?
पायरा मैदानात कळेल तुम्हाला.
होय, चालतंय चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.